सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
गांधी पुतळा ते सुभाष पुतळापर्यंत जीव घेणे खड्डे झाल्याने रस्ता दुरुस्तीसाठी शिवसेना आक्रमक झाली आहे. धुळे शहरातील अत्यंत महत्त्वपूर्ण रस्ता असलेला गांधी पुतळा ते सुभाष पुतळ्यापर्यंत रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण झालं असून या जीवघेण्या खड्ड्यांमुळे नागरिकांचा जीव धोक्यात आलाय. शिवसेनेच्या संदीप चौधरी यांच्या नेतृत्व शिवसेनेने मनपा प्रशासनाला तात्काळ या भागातील रस्ते दुरुस्ती करावी, अन्यथा रस्ता अपघात मोठी घटना घडल्यास मनपा प्रशासन विरोधात न्यायालयात दाद मागण्याचा इशारा शिवसेनेने दिलाय. सुमारे पंचवीस ते तीस हजार लोकांच्या वाहतुकीचा हा प्रमुख मार्ग आहे. या भागात शाळा, हॉस्पिटल, विविध आस्थापने, बाजारपेठ असल्याने नागरिक मोठ्या प्रमाणात या भागातून ये जा करीत असतात. धुळेकर नागरिक करोडो रुपयाचा कर भरूनही त्यांच्या नशिबी खड्डेच का, असा संतापचा सवाल उपस्थित करत रस्ता दुरुस्तीची मागणी शिवसेनेने केली आहे. यावेळी संदीप चौधरी, शिवाजी क्षीरसागर, विष्णू जावडेकर, ज्ञानेश्वर फुलपगारे, जितू फुलपगारे, मनोज जाधव, जयेश फुलपगारे, सुरत भावसार, रोहित कोळी, गोपाल चौधरी, रोहित चौधरी यावेळी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Jagar Jansthan करिता प्रतिनिधी रूपक बिरारी.